एकनाथ शिंदे यांच्यामुळे भाजपामध्ये फूट पडल्याचं चिन्ह दिसत आहे. भाजपाचा हा कॅबिनेट मंत्री आणि पंचवीस वर्ष सत्तेत राहिलेला हा नेता एकनाथ शिंदे यांच्यामुळे भाजपा सोडण्याच्या तयारीत. भाजपामध्ये मोठं प्रस्थ असताना सुद्धा शिंदेंच्या राजकारणाला कंटाळून हा भाजप सोडून आता मातोश्रीची वाट धरणार आहे अशी महत्त्वाची माहिती आलेली आहे. नेमकं तो कोणता नेता आहे आणि का सत्तेतून बाहेर पडून एकनाथ शिंदे यांना कंटाळून उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार आहे ते आपण सविस्तर बघूया. पंचवीस वर्षे कॅबिनेट तसेच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिलेला हा नेता आणि आता भाजपामध्ये आमदार असलेला गणेश नाईक नवी मुंबईतील बडे प्रस्थ साठ ते पासष्ट नगरसेवक स्वतःचे तसेच स्वतः आमदार, महापालिका स्वतःच्या हातात आणि इतर ठाणे जिल्ह्यातसुद्धा स्वतःचे खास समर्थक असताना शिंदेंनी नवी मुंबई महानगरपालिकेत केलेल्या हस्तक्षेपामुळे व रोज वाढलेल्या तणावामुळे ते लवकरच शिवसेना ठाकरेंच्या पक्षात जाऊन बेलापूर विधानसभा आणि ऐरोली विधानसभा अशी दोन महत्त्वाची आमदार तिकीटं मिळून पुन्हा एकदा ते महाविकास आघाडीत सामील होणार आहेत अशी महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे हा भाजपाला शिंदेंमुळेच मोठा धक्का बसणार आहे असं दिसतं, कारण शिंदेंच्या राजकारणामुळे गणेश नाईक हे वैतागलेले दिसत आहेत. तसेच चौदा गावाच्या संघर्षामुळे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यात फूट पडली आहे व पुढे महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याची चिन्ह दिसत असताना पुढे सत्तेत येऊन कॅबिनेट मंत्री व इतर मंत्रिपदं मिळून पुन्हा एकदा सत्तेत बसण्याचा मानस गणेश नाईकांचा दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे व भाजपाला सोडून ते लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गणेश नाईकांनी प्रवेश केल्यानंतर उद्धव ठाकरेंची ठाणे जिल्ह्यात नवी मुंबईमध्ये ताकद वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.